वाजेपर्यंत झोपते
ओय, आठ वाजेपर्यंत झोपते म्हणून तर ना दीड माझं काम करू नका, तोंडात घासच घालतोय माझ्या.
हा, मग आठ आठ सुकळा झाले म्हणून वजन वाढलंय.
हा तुम्ही बरोबर कमी झाला या.
हा, अगं नुसती आळशी झाले म्हणून वजन वाढलंय.
हा ए होऊ द्या, मग अजून डबलीने वाढू द्या, मरून जाऊ द्या, तुम्हाला उलट ताप नाही तेवढा माझा.
तू जर तू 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 जर काम केलं असतं का,
नमस्कार, गुड मॉर्निंग.
हा.
तू जर
तर मित्रांनो बघा, हे म्हैस विकायची होती तो का, ही आपली म्हैस ही विकायची आहे बघा. बघा ही सध्या बसले, ही म्हैस विकायची आहे बघा. बघितलं का? हाय ओट ओटवून दाखवतो बघा तुम्हाला. हरे आली आली ओट आला
ए, म्हैस का बरं उठवताय?
हले हले काय
बसलेली बसवू ना काय? म्हैस बसलेली उठवताय काय? बसू द्या की. त्याला बाई आला बरं रात्रभर बसलाय.
हे काय दाखवायचे ह्यांना ग?
अं, दाखवायची काय अशी बी दिसते काय तुला दाखवायचे? फोटो काढायचा आहे तिचा, तिचा फोटो काढायचा आहे का?
अगं अशी करायला लागले येड्या कद व्हिडिओ काढतो मी.
नजर लागाय काय लागाय?
हरे हरे सर की मस्त तोडवाला.
सारा बाजू बाजूला खाली ग बस बाय बस.
अगं येड्या कद अशी करते.
लय येड्यागत करू नका, म्हैस शिकायची नाही तुम्हाला. का बरं ऐकायचं या गपायचं म्हणलंय भाऊ जेव का म्हशीला हे करायचं तुम्ही हो बाजूला.
हरे
काय म्हशीला तुमचं काय नडलंय का काय इथं?
अगं अगं मी व्हिडिओ काढतोय, अशी करायला लागली तू.
काय व्हिडिओ काढताय पण इथं?
मध्ये तुला परत एक कोणी सांगितलं या.
माझी मिळाली काय? कोण सांगाय का तुम्ही हे करताय काय?
अगं विकायची आहे का म्हैस, अशी करायला लागली तू.
हे कायच नाही म्हैस का बरं काय म्हैस?
तू का बरं टकोर खायला लागलीस तू?
म्हैस का बरं काय?
विकायची म्हणजे काय करायचं एवढं ठेवून?
हा का तुम्ही कवा राखताय का कवा शेण काढताय कवा जाडून काढताय का पाण्याची बादली कवा ठेवली का वायरण तोडून टाकले?
तू तू रा तू तू काढते का शान?
कशात नेट आहे तुम्हाला मग?
तू तू शान काढते का?
हा मग कोण काढता?
तू शान काढते का? तू लागली सांगायला, बस ती आठ वाजेपर्यंत झोपते.
तुम्ही काढता का? ओय, आठ वाजेपर्यंत झोपते म्हणून तर ना दीड माझं काम करू नका, तोंडात घासच घालतोय माझ्या.
मग आठ आठ सुकळा झाले म्हणून वजन वाढलंय.
हा तुम्ही बरोबर कमी झाला या.
हा, अगं नुसती आळशी झाले म्हणून वजन वाढलंय.
हा ए होऊ द्या, मग अजून वा डबलीने वाढू द्या, मरून जाऊ द्या, तुम्हाला उलट ताप नाही तेवढा माझ.
तू जर तू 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 जर काम केलं असतं का, तू जर काम केलं असतं का, सडपातळ बॉडी बनली असती.
हा ए नाही, मला सरपातळच बनवून द्यायची नाही.
हा बघ माझा हात आणि तुझा हात बघ.
हा असू द्या, जादा होऊ द्या तुमच्यापेक्षा माझं.
हा लागली सांगायला.
काय तुम्हाला घेणं देणं आहे माझ्या बॉडीवरनं? दहा वेळा माझ्या बॉडीवर जाता या तुमची स्वतः माणूस का स्वतः पातळ असलं का नाही दुसऱ्यावर काढावं.
मग कशी मग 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 कशी मग अगं मग कशी म्हणती काय मी काम करती, काय काम करतीस तू?
काम करून सगळं मी खाते.
हा
पण काढलं वाड लटलं, शेणांनीच काढलं वाड लटलं, पिंडी ठेवली, दुधा काढले, तुम्हाला नेट आहे तिथं.
आहे असू दे,
हा नुसतं ह्या घरात जायचं, त्या घरात यायचं, बाहेर फिरायचं, ते तळ्याकडून फिरून यायचं, एवढं तुमचं काम आहे.
बर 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 असू दे. हरे उठ.
उठू नका भाऊजी, बरं माझ नाही म्हैस दाखवायची अशी दिसते म्हैस, त्या म्हशीला दिष्ट लागल माझ्या, एखादा म्हैस बघायची नाही, कडवा करू नका.
अगं मला माहित दाखवू दे, अशी करायला लागली तू. मग चांगली घरात आण खातील अशानं.
हा तुम्ही आण खात म्हैस कोण आण खात काय माणूस? हा कुठल्या शाळेत शिकलाय तुम्ही असलं? म्हैस कोण आण खायचा? अहो उलट एकाच दहा कवा होईल आणि दहाच वीस का होईल असं बघाय तुम्ही.
होय होय होय. अय अगं तुझ्या तोंडात जाऊस नाही, आठ वाजेपर्यंत झोपतीयस.
हा माझ्या तोंडात अवसा नाही या. तुम्ही दहा वाजता होता की लोकांना हे करताय नुसतं गार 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 फिराय कुणाला देतोय जनावर बघत.
नाही करू नकोस.
ही काय केली ती काय या.
मला का करायचं घरात आण खा मर तिकडं.
हा मरू द्या, तुम्ही मरला की मी बी मरते तुमच्या संग.
तू पाय खोडून मिली तर तुला बघत नाही आता.
ए पाय फोडून मरू द्या.
तुझ्या अंगात लय नखरा आहे का?
आ तुमच्या अंगातला नकरा जनावर काय पाहिजे ते.
अगं नखरा आहे.
हा नकरा या तोंड घेऊन इथं भांडणं करा येत आहे माझ्या संग. काय तुमच्या घरी जरी म्हैस असेल नाही काय जाय म्हणून लय नेट लागतंय रे कामाला तुम्हाला. कधी माहित नाही शहरात पाठी काढून टाकायचं, जनावर काय जरी फिरायचंय जनावरातनं बरं इथं की आता.
असू दे, तुझ्या बापाने केलंय का इथं?
हा माझ्या बापाने केलं नाही पण काय केलंय? माझा बाप कसं येईल तुमच्यात काम करायला इथं?
नाही करू नकोस.
हा, जावा ना करण्यापाशी. आता करताय काहीतरी म्हणा.
काय करली मग? काय ठेवायची ती का?
नाही नाही तेवढंच राहिलं.
अगं मग काय ठेवायची ती का?
नाही नाही तेवढंच राहिलंय म्हणलं आता करताय काहीतरी म्हणा आता.
मग काय मला सांग, ठेवायची ती का?
ठेवायचे ते का म्हणजे?
आ
नाही नाही एका की सगळा बाजार. मी म्हणते शरडो करडो एक ना एक मसर एका आणि तुम्ही रोज घराला जावा. एवढंच राहिलंय आता.
तुला तुला खायला लागत नाही घरात.
खायला काय जनावर एकूण भाऊजी का दिले दुधाचा पगार येतोय.
काय तुझं आठ आठ नऊ म्हशी ठेवून एवढं तू सांभाळतेस का तिला?
हा असा पाहते मी आज मी.
आता एक वालाचा आता एक आता एक वाला आता आता फटचं नाही बोललो तू.
आता तीन महिने वारं चालाय, परत या रानात तर करायचं आता. हा पुढचं बोललो का म्हणजे तुम्ही काय कारभार लागून गेला काय?
आता एक वाला चारा झालाय म्हणून तू हे करते.
हा वाला चारा लागून गेला मग काय परत मका पेराय मका करायचा.
जागे आंघोळ बिंघोळ करता
ए मी आंघोळ करणार बसेल, तुम्हाला काय घेणं नाही.
ब्रश घेऊन लागली नाट करायला इथं.
हा तुम्हाला काय उठलं की नुसतं पळायचं, इकडून जाण्याचं आणि तिकडे जाण्याचं या. आम्हाला दुधा काढल्याशिवाय शेण काढल्याशिवाय कधी परत हात माझ्या बॉडी जाऊन भाऊजी तुम्हाला दहा वेळा म्हणलं मी पहिल्यापासून तसले आहे.
तर तर हा तर तर पहिले बा अगं लगीन झालं तेव्हा मी तुला नीट केली दवाखान्यात.
हा होय नीट केलं नाही या.
दवाखान्यात पैसे लुकडी झार होतीस,
होय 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 लकडं झालं ते थोबाडाला हाय का तुमच्या काय आडावाडा थोडा तरी?
खाऊन बोक्यागत झालीस,
हा उद्या बोके का हम्म दिरानं नाही का खरी खोबरं लावलंय, गुलाबजामुन लावले, ते सफरचंद लावलंय दररोज मला किलो किलो खाते म्हणल्यावर पहिलवान होईल.
बोक्यागत झालीस खाऊन. मित्रांनो बघा ही म्हैस आहे बघा. हली होट
ए उठवाय ना बा, हो बाजूला.
हली.
माहिती लावायचं नाही हात सगळं म्हशीला, म्हशीला हातच लावायचा नाही माझ्या.
तुला नीट सांगतोय बरं का, तुला नीट सांगतोय, उगाच त्रास देऊ नको मला.
शान पडतंय म्हशीचा. म्हशी म्हैस म्हैस नाही हिला, म्हैस तुम्हाला करतीया. हा काय करते म्हैस?
काय करते म्हणजे?
पाच साडेपाच लिटर एका टायमाला दूध पिते.
अगं म्हणून तर विकायचे.
मग एक दीड लिटर का खायला तर घरी ठेवला तर चार लिटर मग डेअरीला जातंय.
अगं डेअरीला जातंय. आठ नऊ म्हशी तू सांभाळणं होतं का तुला?
होय सांभाळते माझी मी.
दुष्काळ दुष्काळात काय घालणार सांग मला तू.
दुष्काळात मी आणेल गावात नाही.
आता आता उन्हाळा लागला, तुला पाणी आहे का?
हा नाही पाणी मी तळ्यात आहे मस्त पाणी.
तेल असून जनावराला काय करायचं तुला?
हा जनावर तर आहे का प्यायला पाणी?
वैर वैरणीला पाणी आहे का?
आवा आता पाऊस पडतोय, आता ही लटरायचा आणि कडवाळ करायचं, कडवाळ उपसून घालायची आणि तवर चारा येतो या.
हा आणि ती संपल्यावर पुन्हा तुझ्या बाण असेच तुला शिकाय शिकवली का जनावर?
हा माझ्या बाने शिकवलं नव्हतं, या दिरानं शिकवलं होतं की असल्या. हा सारखं एकायचं एकायचं थोबाड दुसरं काय नाही की.
दुसरं काय नाही थोबाडात. इकायच्या ते जनावर जनावर इकायच्या ते परत काय वाबा खायचं आहे काय?
आ- आबा आबाला विचारतो की.
आ
ए, अरे म्हैस विकायची का नाही?
लगा म्हैस विकायची घरी आठ नऊ मसर झाली ती.
हा. मग ते बायकोला जरा समजून सांग.
आणि ये झालेली मसर आता एक एक काढली पाहिजे ती. मागच्या रेड्या त्याला मजबूत सदृढ सांभाळून इकायच्या पुन्हा.
मग काय एवढे वैरण आहे का आपल्याकडं?
वैरण कुठला दुष्काळ पडतोय सदैव.
मग
आता वाय तळ भरले पाजरणा, काय नाही, लय अवघड झाले काम.
पाणी नाही काय नाही एवढं, त्यामुळं एक एक इकोय आपली.
आणि जनावर सकाळपारी सोडावी लागते. आता अकरा वाजले, अजून जनावर आपली दावणीला येते.
अरे हे उठते सातला,
आणि राख एक दिवशी राखून जमतंय का सांग बरं?
मग एक दिवशी जाते मग ती मी मस्त राखते.
एक दिवशी जाते राखायला काय लागते मसर
आठ नऊ तुला तर होती का? नऊ मस्त तुला राखण होती का? शेळ्या आणि ही दोन्ही जमते का?
काय होईल? आरशीचा एक शिपूट कड आणि एक पाय इकडं असलं पानकडे जाईल.
मग एक कमी करूया, पैसे येतात आपलं चांगलं, म्हैस चांगली आहे.
हा, पण ज्याला कोणाला म्हैस खरोखरच घ्यायची आहे त्यांनी याचा व्हॉट्सअप नंबर आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही हाय करून मेसेज पाठवा आणि संपर्क साधू शकता.
हा मग काय,
तीन आठवड्यात म्हस येईल ती.
दहा जनावर पाळण्यापेक्षा चार जनावर पाळलेली चांगली. पर ती जनावर सुद्धा म्हणलं पाहिजे आईला मालक चांगलं सांभाळतोय, बरोबर आहे ना?
मग मग
उगा दारात नुसती मरतोडी ठेवून काय उपयोग आहे सांग बरं.
आर दोन सांभाळावी पण राखेल सांभाळावी पाहिजे.
आता गेल्या वर्षी आपल्याला वैरण भरपूर होती, मग काय ना आमचं तुला सांगतो तळ पाझरणं तुला सांगतो पाऊस नाही पाणी नाही एवढं झाल्या बाजऱ्याचा खाया पण ती वैरण पाऊस मग
आणि आता गेला पाऊस, दोन रोज जरा थोडंफार शितूर पडला, आता गेला, आता पेरावं लागतंय.
पर पाच सहा असले म्हणजे काय वाटत नाही रे, नऊ नऊ जनावर म्हणल्यावर ना मग त्याला पाण्याचा शेतकरी लागतोय चांगला.
ए नऊ नऊ एवढं सांभाळ, एवढं सांभाळायचं पाहिजे. मोठा बाग आहे त्याला, ती खायला आली ती मोठा बाग आहे.
हा मग ती तिला तिची तिला सांग नाही मी गिरायक बोलवायचं पुन्हा घरात निघा ना, तसलं काय नसून सोड.
आता मी सोडतो मसर.
ती घरात बघा काही पण केलं हो काही रांगोळी इकडं कसं बघा कशी काढली रांगोळी बघितलं असं चालू आहे. आत्ताच गेली तिकडं ती. तिला असलं कराय न ग काय न ग नुसतं इकायचं म्हणलं का काय कुठं तर आडवं यायचं. प्रत्येक वेळेस करणी काही वेळेस आडवं येते मसरी कर म्हणजे हिच्या म्हणण्यात धिंगाणा घालते, त्यामुळे आटते घरात माहिती. काय सांगायचं टकोर फिरून गेले नुसतं.
अरे
येऊ का सोडू काय?
हा गेला का?
येऊ का सोडला काय? बरं बरं आलो.
अरे
बापू हेल्मेट माझं ठेवतो का? कुठे ठेवशील का पाडशील? आ पाडणारच. आ तू वे नको पाडशील तो पण. मित्रांनो चला सोडू लागतो आम्हाला जनावर.